मला वेरपोल्स आणि मला माझं जे हिमोग्लोबिन आहे ते खूपच कमी होत सेव्हन पॉईंट सेव्हन मला डॉक्टर असं म्हणाले की तुम्हाला इंजेक्शन वगैरे लावा लागेल पण मला काही तेवढे इंजेक्शन वगैरेवर म्हणजे केमिकल किंवा आयरोफेदी माझा विश्वासच नव्हता पहिलेपासून मला आवडते बद्दल आयुर्वेदिक तर मी मग

आणि मला इथे गाठ आहे तर ती पण गाठ कमी झालेली आहे आणि हे मी जर वापरलंच आहे मी सर्वांना आग्रह विनंती करते की तुम्ही पण वापरा आणि स्वतः रिझल्ट तुम्ही पण घ्या नमस्कार